खून करून पळून गेलेल्या आरोपीस पश्चिम बंगाल येथून अटक. नवघर पोलीस ठाण्याची कामगिरी. दिनांक दहा एक दोन हजार चोवीस रोजी दारू पिऊन पडलेल्या व डोक्याला जखम असलेला मोहम्मद मुबारक अली याला उपचाराकामी के ई एम रुग्णालय परेल येथे दाखल केले होते. तेथे त्याच्यावर दवा उपचार चालू असताना मोहम्मद मुबारक अली हा दिनांक चौदा एक दोन हजार चोवीस रोजी डॉक्टरांनी मयत झाल्याचे घोषित केले होते. सदरबाबत नवघर पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करून चौकशी सुरू केली होती. नमूद अकस्मात मृत्यूमधील मयत याचे मृत्यूबाबत संशयाचा प्रकार असल्याने माननीय वरिष्ठांच्या आदेशाने अकस्मात मृत्यूबाबत तपास चालू असताना मोहम्मद मुबारक अली व त्याचा साथीदार करीमुल्ला खान यांच्यामध्ये भांडण झाले असल्याचे व करीमुल्ला खान हा सदर ठिकाणाहून पळून गेला असल्याचे समजले होते. वैद्यकीय अहवाल व अकस्मात मृत्यूच्या केलेल्या चौकशीतून करीमुल्ला खान याच्या विरोधात नवघर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चार पाच ऑब्लिक दोन शून्य दोन चार भारतीय दंड संहिता कलम तीन शून्य दोन प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरचा गुन्हा गंभीर असल्याने गुन्ह्याची माहिती माननीय वरिष्ठांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे नमूद गुन्ह्याचा तपास सुरू केला. सदर गुन्ह्यातील आरोपित नामे करीमुल्ला खान हा वारंवार सुलतानगंज, अलीपूर, पश्चिम बंगाल, नोएडा, दिल्ली येथे त्याचे अस्तित्व लपवित होता. नवघर पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाने कौशल्यपूर्ण व तांत्रिक तपास करून आरोपित नामे करीमुल्ला खान यास सुलतानगंज, पश्चिम बंगाल येथून दिनांक नऊ तीन दोन हजार चोवीस रोजी नवघर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी ताब्यात घेतले. नमूद आरोपित नामे करीमुल्ला खान व मयत नामे मोहम्मद मुबारक अली यांच्यामध्ये चार हजार पाचशे रुपयावरून वाद होऊन दोघांमध्ये भांडण झाले. भांडणात मोहम्मद मुबारक अली यास मारहाण केल्याबाबत कबुली दिली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक कांबळे, गुन्हे विभाग करत आहेत. सदरची कामगिरी श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, श्री श्रीकांत पाठक, अपर पोलीस आयुक्त, श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक, श्री राजेंद्र मोकाशी, सहाय्यक पोलीस आयुक्त, नवघर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली धीरज कोळी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, नवघर पोलीस ठाणे, पोलीस निरीक्षक अशोक कांबळे, गुन्हे विभाग, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पालवे, विशाल धायगुडे, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर आजबे, पोलीस हवालदार संतोष पाटील, भूषण पाटील, सुरेश चव्हाण, नवनाथ घुगे, पोलीस शिपाई ओंकार यादव, सुरतसिंग घुनावत, महाराष्ट्र सुरक्षा बळ कुणाल हिवाळे यांनी केलेली आहे.